ऐकलेल्याच आहेत आणि यांचा कवितेचा हेतू आणि उद्देश काय होता हे आपण सुजाण आहात, सगळे साहित्यिक आहात, तुमच्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या कवितेचं काही इथं चर्चा करत नाही, फक्त मनोगत माझं व्यक्त करणार आहे 2 मिनिटाचा आणि माझी कविता घेणार आहे. स्टेजवर बसलेल्या या सावित्री आणि फातिमाच्या ज्ञानाच्या मशाली पेटलेल्या तुम्हाला दिसतच आहेत आणि या मशालीच्या प्रकाशामध्ये हे सभागृह सगळं उजळून निघालेलं आहे. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद आयोजित 10व्या अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलनात आता फातिमाबी सावित्रीमाई लेकींचे कवी संमेलन संपन्न झाले. त्यासाठी येथे उपस्थित असलेले या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष SN Pathan sir, उद्घाटक प्राध्यापक अनुपमा उजगरे, स्वागत अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शरीफ तायवाडे, मुख्य आमंत्रक प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी आणि सर्व सहआयोजक, संयोजन समिती, उपस्थित सर्व साहित्यिक मान्यवर, अस्सलाम अलैकुम, नमस्कार, जय भीम, सत श्री अकाल. नको जात नको धर्म, नको जात नको धर्म, व्यक्ती ओळख कर्माने, लिंगभेद विसरून जिंकू माणसाला माणुसकीने. आज मला मनस्वी खूप आनंद होतो आहे, कारण अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद आयोजित कवी संमेलनाचे अध्यक्षपद भूषविण्याचा मान दिल्याबद्दल प्रथमतः मी संयोजकाचे आभार व मनपूर्वक शुभेच्छाही देते व निमंत्रित कवयित्रींचे मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करते. साहित्यामध्ये कविता मला महत्त्वाची व प्रभावी वाटते. जसं गागर में सागर, भावना कमी शब्दात खूप सारं मांडता येतं. विल्यम वर्ड्सवर्थ म्हणतात, कविता म्हणजे उत्स्फूर्त भावनांचा सुंदर आविष्कार. अभारतीय भाषामध्ये सुद्धा ऑरिस्टॉटलच्या काळापासून ते मिशेल सीताफेरी, रिचर्ड्स, तसेच मराठीच्या काळात सुधीर रसाळ, रमेश तेंडुलकर, मसू पाटील, वसंत आबाजी डहाके साऱ्या समीक्षकांनी केलेली व्याख्या वेगवेगळ्या आहेत. कवितेतून जीवन कळते, जीवन समजते, उमगते, मनाच्या भावना, वस्तुस्थिती किंवा मनस्थिती व्यक्त करता येते. म्हणून तर कविता शब्दांनी समृद्ध असतात. प्रख्यात कवी माधव जुलियन यांनी कवितेची अतिशय सुंदर व्याख्या आणि अतिशय कमी शब्दात केलेली आहे, ती अशी: अनुभूती कल्पना क्षणिक तरल वायवी, अनुभूती कल्पना क्षणिक तरल वायवी, गुंगून तिजला नादी अडकून ठेवी कवी. कविता म्हणजे स्वतःच्या कल्पना, स्वतःचा अनुभव जे स्फुरण झाल्यावर माफक आणि समर्पक शब्दात कवी सर्वांना अडकवून ठेवतो.
काव्य किंवा कविता म्हणजे बुद्धिमान माणसाने आपणास दिसलेले अनुभव, तरल वाईट क्षण माफक व समर्पक शब्दात कौशल्याने आकर्षक पद्धतीने केलेले सादरीकरण म्हणजे कविता. माझ्या मते मी लिहिलेली एक कविता आहे. हरवलेले असते काही ते शोधून सापडते. हरवलेले असते काही ते शोधून सापडते, न शोधताच गवसते ती कविता असते. अनुभवाची मांडणी शब्दांचा चमत्कार, अनुभवाची मांडणी शब्दांचा चमत्कार, दर्शन साक्षात्काराचे सृजनतेचा आविष्कार. विहंगम सुखदुःखाचे दर्शवण्याचे त्यात सामर्थ्य, तिच्यामुळे प्राप्त होई जगण्या बळ समर्थ. बनते विद्रोही कविता, बनते विद्रोही कधी मुक्तिदाता, दाही दिशात फिरते खुशाल, जनमनात सामान्यात होऊन क्रांतीची मशाल. जणू काळजाच्या जखमांची कविता झाली मलम, जणू काळजांच्या जखमाची कविता झाली मलम, जणू प्राणप्रिय सखीस ती अद्वितीय कलम. अशाच आज सहभागी निमंत्रित कवयित्रींनी आपल्या स्वरचित रचना खूप छान पद्धतीने सादर केल्या. त्याबद्दल सावित्रीमाई आणि फातिमाच्या लेकीचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. आजच्या संमेलनाचे उद्दिष्ट पाहता मलाही काही ओळींची जाणीव होते आणि फातिमाच्या लेकींना मला एक संदेश द्यावा वाटतो. माझी स्वतःची कविता आहे ही. फातिमाच्या लेकीनो, फातिमाच्या सावित्रीच्या लेकीनो, चला करू सुंदर वार, समजून लेखणीला तळपती तलवार, करू जाचक रूढी परंपरेचा संहार आणि सारू अज्ञानाचा दूर अंधकार. करू जागृती जनमनाची सामान्याची, करू जागृती जनमनाची सामान्याची, ओळखून समस्या करू प्रहार, लोटूया दूर काळजावरचा हा पोलादी भार, समजूया कर्तव्यालाच ईद सणवार त्योहार. लुळ्या पांगळ्या आंधळ्या समाजाला नवजीवन देण्यासाठी करू प्रचार, लुळ्या पांगळ्या आंधळ्या समाजाला नवजीवन देण्यासाठी करू प्रचार, करूया बांधणी सुदृढ डोळस समाजाची, देऊया लशी आणि इम्युन बूस्टर वारंवार. घेऊन हाताशी शाहू फुले आंबेडकर तत्व, घेऊन हाताशी शाहू फुले आंबेडकर तत्व, नेऊ स्वारी करू चढाई स्वहक्कासाठी, मौलिक संविधान ठेवून अबाधित, चला लढू नवपिढीच्या भविष्यासाठी. जोडूया नाळ मातीशी तळागाळातल्याशी, जोडूया नाळ मातीशी तळागाळातल्याशी, करू संघटन आम्ही भारतीय, एकत्र सारे येऊ, घेऊया पण नारी सशक्तीकरण, घेऊया पण नारी सशक्तीकरण, नव उषाकालाचा संकल्पच घेऊ आणि जिंकूनच जाऊ, आणि जिंकूनच जाऊ. मला येथे बोलावून यथोचित सन्मान दिल्याबद्दल पुनश्च संयोजका आभार मानते, धन्यवाद देते. जय हिंद, जय भारत.